नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आम्ही आहोत साताऱ्यात आणि खास पारू या मालिकेच्या निमित्ताने आज ही सेट व्हिजिट आहे आणि माझ्यासोबत तुम्हा सर्वांचा लडका प्रसाद आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये.
Hello Deepali, thank you so much Lokmat.
साताऱ्यात येऊन आम्हाला खूप भारी वाटतंय. हे जे काही लोकेशन आम्ही बघतोय प्रसाद, कमाल लोकेशन आहे. कसं वाटतंय शूट करताना?
आत्ता म्हणजे मी तुम्हाला सांगितलं नाही पाहिजे, पण काय झालं की जस्ट ब्रेक झाला आणि लंच ब्रेक झाला आणि सगळे जरा जेवण करून थोडासा आराम करत होते.
हां.
सगळे रिपोर्टर साधारणतः असे पहुडले होते, थोडी हवा इतकी छान चालू होती तर त्यामुळे पण हाच फील आहे.
हं.
खरंच सांगू की इथे शूटिंग करणं कधी कधी डिफिकल्ट होतं की कसं करावं ना, इतकं छान वातावरण आहे.
हं. येस.
तुम्ही बघाल तर हे धरण आहे.
हां.
सो या धरणाची गंमत अशी आहे की हे गावांवरती बांधलेलं धरण आहे, हे बांधलेलं धरण आहे.
हं.
इथे खाली जवळजवळ बारा गावं होती खाली आणि त्याच्यातनं बांधलेलं हे धरण आहे.
ओह!
आणि हा ओव्हरऑलच परिसर खूप याला याला खूप जास्त इतिहास आहे.
हं.
परिक्रमा करतात इथे. हे पूर्ण बारा गावं आहेत तिथे, प्रत्येक गावात मंदिर आहे आणि त्याची परिक्रमा करतात.
अच्छा. हां.
सो ते परिक्रमेसाठी सुद्धा हे मंदिर, हे गाव आणि हे खूप फेमस आहे.
ओह!
परळी नावाचं गाव आहे.
हं.
आणि सो आणि अशी साधारणतः दुपारी ही अशी थंड हवा येत असते, संध्याकाळी छान सनसेट बघायला मिळतो.
हां. हं.
सनराईजपर्यंत आम्ही जस्ट पोचलेलो असतो, त्यामुळे ती सकाळी सकाळी असं छान काम करण्याची उर्मी असते.
ओके. हां.
ऊन कडक असतं, त्यामुळे डोळे उघडताना थोडेसे प्रॉब्लेम होतात. पण अजून आता पावसाळा अजून आम्ही अनुभवला नाही आहे, तर I am sure पावसाळा तितकाच माइंड ब्लोईंग असणार.
yes.
आणि इथून थोडंसं पुढे गेलं ना की असं धरणाच्या इथे छान असं पाण्यात पाय टाकून बसता येतं वगैरे.
हां. अरे वाह!
सो संध्याकाळी जर का सीन नसेल तर मग आम्ही ते असे कार्यक्रम करत असतो.
कमाल लोकेशन आहे. हं. अरे वाह! अरे वा, मजा आहे. बरं, माझ्याकडे खास एक सेगमेंट आहे प्र प्रसादसाठी आणि ते सेगमेंट आहे माय फर्स्ट सेगमेंट, ज्याच्यामध्ये तुला सगळ्या तुझ्या पहिल्या पहिल्या गोष्टी सांगायच्यात.
येस, ओके ओके, रेडी आहे, रेडी आहे, रेडी.
ओके, रेडी आहेस? तुझा पहिला फसलेला पदार्थ जो तू बनवलास आणि फसला.
साबुदाण्याची खिचडी, गिचका झालेला.
कोणी खाल्ला की नाही?
नाही, मी मलाच खावा लागली. पण त्यानंतर मी साबुदाण्याची खिचडी हाय क्लास करतो. म्हणजे मी ऑलमोस्ट, जर तुम्हाला माहिती असेल, दत्तची साबुदाण्याची खिचडी खूप फेमस आहे, फूड मॉलवरचं दत्त आणि पनवेलचं वगैरे हायवेवरचं.
हो, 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 हो. हो. हो.
सो मी त्या ऑलमोस्ट त्याच्या तोडीस तोड दत्तची खिचडी बनवतो, साबुदाण्याची खिचडी.
Okay, cool. वा. पहिला असा लुक की ज्याने तुझी फजिती झाली असेल, असा फसलेला लुक.
पहिला लुक ॲज इन लाईक
हां. कुठलाही आपण एखादं वेगळं ड्रेसिंग करतो, स्टायलिंग करतो, तर त्याचा फसलेला लुक.
<laughs> आई शपथ, असं आठवत नाही. माझे ऑलमोस्ट असे कधी फसले नाही आहेत लुक, पण पण असं बरेचदा होतं की तुम्ही रेफरन्स म्हणून आहे ना खूप हाय क्लास फोटो येतो. फॉर एक्झाम्पल रणबीरचा येतो किंवा अजून कुठलेही ब्रॅड पीट बीड पीट असे आपण खूप रेफरन्सेस काढताना खूप माइंड ब्लोईंग काढतो आणि ते सेम कपडे जेव्हा तुम्ही स्वतःवर ट्राय करता तेव्हा तो लुक कायम फसतो.
हां.
सो ते तसं न करता स्टायलिस्टला सांगा सरळ सरळ की तुमच्या बॉडी टाईपला, तुमच्या पर्सनॅलिटीला जे शोभेल ते कपडे तुम्ही घ्या.
हां. ओके.
कूल. बरं, पहिल्यांदा प्रपोज कधी कोणाला केलं होतंस?
असं पहिल्यांदा प्रपोज मी कधीच मी नव्हतं केलं, तो म्हणजे मूर्खपणा होता. मी माझ्या एका मित्राला सांगितलं की बाबा तू जाऊन तिला प्रपोज कर माझ्या वाटचा.
ओके.
सो तो सगळ्यात मोठा माझ्या आयुष्यातला मूर्खपणा होता आणि तिने सुद्धा त्या त्याच्यावर तिने खूप अ, घाणेरडी कमेंट केली होती की so you have come to propose on behalf of him. त्याच्यावरती आत्ता जशी तू हसली तशी सेम हसली ती. So that was worst experience आणि yes, I am sorry for that.
पण कितवीत असताना हे हा- हे प्रपोज?
अकरावीत असताना, अकरावीत असताना त्या मुलीवर अ, अख्खं वर्ग साधारणतः ति- तिसरीपासून ते दहावीपर्यंत अख्खं वर्ग लाईन मारत होतं. हो, सो येस.
ओ, बरं, कळेल कोण आहे ते आपल्याला. जरा आपण अंदाज लावूया, अकरावीत असताना केलेलं होतं.
हो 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 ते अरे खूप अ, म्हणजे ती आणि थँकफुली you know जेव्हा मी ॲक्टर झालो आणि you know people messages, so तिने सुद्धा असंच मेसेज केला होता की now तो what, you have become a celebrity and all. मी म्हणालो ओ my God, <laughs> गलत टाइम पे प्रपोज किया. <laughs> बढिया.
अमृता कुठे आहे? ती ऐकते का अमृता?
नाही नाही, अमृताला हे सगळं माहिती आहे, त्यामुळे मला काही भीतीच नाही आहे अजिबात.
ऐक व्हेरी गुड. ओके, सगळं सांगून ठेवलेलं आहे ऑलरेडी.
येस, Of course.
<laughs>
सगळ्यात पहिलं बायकोला सगळं सांगून टाकावं.
ओके. पहिल्यांदा टेस्ट केलेली अशी डिश जी तुला अ, आवडली नाही, म्हणजे आपण एखादी नवीन डिश छान ट्राय करतो कुठेतरी बाहेर आउट ऑफ गेल्यावर, पण काहीतरी वेगळं म्हणून ट्राय केलं पण ते अजिबात आवडलं नाही.
यार मी असं मी तुला सांगू, मला खूप वेगवेगळ्या डिशेस म्हणजे कडूतली कडू कारल्याची भाजी सुद्धा मला खूप आवडते.
हम्म.
पण मला खूप काळ, खूप काळ म्हणजे साधारणतः आठ नऊ वर्ष मला वडापावचा नॉशिया आलेला आणि भयंकर म्हणजे ॲक्च्युली नाही आला पाहिजे, पण मी एका ठिकाणी चुकीचा वडापाव खाल्ला होता, त्यामुळे तो मला नॉशिया बसला होता. आणि मी आठ नऊ वर्ष म्हणजे मी त्या चक्करमध्ये आपला अ, श- अ, अ, कीर्ती कॉलेजचा जो अशोकचा वडापाव आहे तो सुद्धा ट्राय नव्हता केला, कारण की तो नॉशिया बसला होता म्हणून.
हां. ओ.
सो येस, तो तेवढाच एक आहे. पण मी बाकी खूप डिशेस ट्राय केलेले आहेत आयुष्यात. अ, मला अजून खूप काय काय ट्राय करायचं. माझा एक खूप प्रॉब्लेम आहे, मला सेल फिशची ॲलर्जी आहे. सो मी क्रॅब वगैरे खाऊ नाही शकत, कारण की मला लगेच सूज येते. माझे ओठ ओठ बाहेर येतात, डोळा मोठा होतो, कान मोठे होतात, असं काहीतरी विचित्र होतं माझं.
हां, खूप जणांना होतं.
हो, माझं will Smith होतो ऑलमोस्ट. हो. <laughs> सो सेलफिश नाही खाऊ शकत, पण कधीतरी अशी इच्छा आहे ते खायची.
बरं. पहिलं सेलिब्रिटी क्रश कोण आहे तुझा?
अ, पहिली सेलिब्रिटी क्रश माझी होती अ, आहे I mean
हां.
Sonali Bendre. अ, हो, मी डुप्लिकेट नावाची फिल्म <laughs> पासून सोनाली बेंद्रेचा खूप मोठा फॅन होतो आणि तिचं मॅगझिन आलं होतं, जे माझ्या ताईनी खास अ, रेल्वे स्टेशनवरनं, रेल्वे स्टेशनवर मिळायचे माहिती आहे ना मॅगझिन. सो तळेगाव पुणे अ, ताई प्रवास करायची कॉलेजनिमित्त, तर तिने रेल्वे स्टेशनवरनं डुप्लिकेटचं पोस्टर असलेलं मॅगझिन आणलं होतं आणि मी ते तासन तास मॅगझिन बघत बसायचो.
हो, हो. हं. वॉव! कुठला सिनेमा असा खूप वेळा पाहिला तिचा सोनालीचा?
हो, डुप्लिकेट.
तोच तोच पाहिला.
डुप्लिकेट खूप वेळा बघितला. बरेचसे सिनेमा आहे यार म्हणजे. पण या I mean Sonali Bendre यार, she was, I mean like the she was so hot, she was so cute आणि ती खूप छान असायची. Preity Zinta again was one of my favourite actress. अजूनही मला ती आवडते, तिचे इंटरव्ह्यूज बघायला आवडतात.
अच्छा, ओके, कूल. पहिला ॲडव्हेंचर प्लॅन जो फसला असेल, काहीतरी ॲडव्हेंचर करायला गेलं आणि तो फसला, ते ॲडव्हेंचर झालंच नाही आणि भलतंच काहीतरी झालं.
हो.
खूप किस्से आहेत प्रसाद तुझे.
नाही म्हणजे सो अँबी व्हॅली हा बेसिक ॲडव्हेंचर प्लॅन असतो साधारणतः दहावी नंतर वगैरे.
True.
Aamby व्हॅलीला जाणे, टायगर पॉईंटला जाणे. त्या टायगर पॉईंटला गेलो आम्ही आणि नुकतीच आहे ना सगळ्या मुलांना गाडी बिडी, so you have crossed eighteen by then or probably you know seventeen eighteen ish, आणि गाडी फोर व्हीलर चालवणं येत असतं तुम्हाला.
Seventeen of course.
आणि काय म्हणजे मित्रांनी कुठून तरी अरेंज केली काय आणि रात्रीच जायचं वगैरे.
हां.
आणि तो ॲडव्हेंचर आमचा फसला असा की येताना गाडी कोणी चालवायची याच्यावरनं भांडणं झाली
हां. Got it.
आणि मग ती भांडणं खूप टोकाला गेली आणि मग काय त्यातले दोन जण पायी आले. सो असा तो ॲडव्हेंचर प्लॅन फसलेला आमचा.
ओके. पहिली फ्लाइट कोणती होती जी कुठे गेला होतास पहिल्यांदा फ्लाईट?
हैला नाही आठवत यार, पण डोमेस्टिकच आहे ऑब्व्हियसली, कारण की मी इंटरनॅशनल ट्रॅव्हलच नाही केलं अजून. So I don't remember my first flight यार.
पण कामाच्या निमित्ताने गेला होता की पर्सनल ट्रिपसाठी वगैरे गेला होतास पहिल्यांदा फ्लाईटने गेलेला? कारण तो अनुभव खूप स्पेशल असतो, सगळ्यांना एकतर भीती असते किंवा पहिला अनुभव असतो. सो असं काही आठवत नाहीये तुला?
नाही, मला फ्लाईटची भीती नव्हती वाटली, पण मला ते एक जाणवलं होतं when it takes off ना, तो तो तेवढा एक जर्क फक्त खूप असा डेंजरस होता आणि लँडिंगचा जर्क तो सगळ्यात डेंजरस होता. आणि पण त्याच्यानंतर you know it become so used to आणि मी त्याच्यानंतर खूप जास्त कूल वागायला पण लागलो की म्हटलं हां, I have been through flight, so now तो I am very much used to it. So मी उगाच असा कूल असायचो, पण मला ते थोडंसं टेक ऑफ आणि लँडिंगचं थोडंसं असायचं, बाकी काय नाही, बाकी it was normal. पहिली ट्रिप I think so मी वर्कची घेतली होती की नाही मला आता एक्झॅक्टली आठवत नाही आहे, बट येस, हा question I keep in mind.
Okay, बरं. राग आल्यावर प्रसाद पहिली शिवी कोणती देतो?
<laughs> काय प्रश्न विचार? माझी सगळ्यात फेवरेट आहे माझी बहीण. माझं आणि बहिणीचं माझं खूप पटतं, त्यामुळे प्रॉबेबली.
सार्कॅझमने उत्तर होतं हे. सो कळलं. बरं, समजून घ्या, प्रेक्षकांना समजलं असेल या प्रश्नाचं उत्तर. पहिला शाळेतला क्रश कोणी होता?
हो, तीच मी तिला सांगतो ना, जिला अकरावीपर्यंत आम्ही अकरावीलाच प्रपोज केलं होतं आम्ही. ती आमच्या माझ्या आमच्या शाळेतली सगळ्यात सगळ्यांचीच क्रश होती.
ओके. शेवटचा प्रश्न, एखादा फॅनचा आलेला विचित्र अनुभव अ, तुला आत्तापर्यंत काही आलाय का? तुमचं फॅन फॉलोइंग खूप असतं, कुठे कुठे जातात तेव्हा?
ए मी सांगतो ना, माझा एक लहान मुलगा होता एकदम, म्हणजे एवढाच, ॲक्च्युली एवढाच. तर तो अ, असा खूप गर्दीतनं आला आणि असा असा हात पकडला माझा, ए दादा तू अभिजित आणि शमिकाला त्रास दिला तर एक फाईट मारेन.
हां. ओ.
आणि I was like I was taken aback. मी म्हटलं अरे यार हे काय चालू आहे. सो ते एक होतं. आणि त्याच्यानंतर सदाशिव अमरापूरकर सरां सर माझी मालिका बघत होते, हे माझ्यासाठी खूप क्रेझी होतं.
हम्म. हम्म.
बाकी नंतर असे काही फॅन्स असतात जे खांद्यावर हात ठेवा ना आम्हाला फोटो काढा, खांद्यावर हात ठेवा, खांद्यावर हात ठेवा. म्हटलं खांद्यावर का हात ठेवू, मी तुला ओळखतही नाही, काहीच नाही, मी का खांद्यावर, तू उभा राहा ना आपला सरळ फोटो काढ.
असं.
सो या असे काही क्रेझी अनुभव असतात.
येस, आणि हेच पहिले अनुभव खूप स्पेशल असतात, म्हणून माझं हे सेगमेंट आहे my first segment. I hope तुला मजा आली असेल.
खूप mind blowing section, mind blowing section आहे. This is really nice.
Yes, thank you Prasad, thank you so
Thank you so much, thank you so much Lokmat Filmy. Please बघत राहा पारू रोज रोज, आता स- रविवारी सुद्धा, त्यामुळे रोज अं, संध्याकाळी साडेसात वाजता फक्त झी मराठीवर पारू.
much.